ए नाड्याला हात लागतो गडी. हे काय वारला
आणि लवकर आला तर कुस्ती लागणार बरं का, उशीर आला तर लागणार नाही.
नाही फाडा अजून.
आपल्याला मैदान वेळेत संपवायचं आहे.
नाही फाडा नाही नाही नाही
कुस्तीचा फड झाला की दुसरा फड चालू होणार आहे तिकडे गावात.
हल्ले उच्च हल उच्च हल
त्यामुळं आपल्याला कुस्तीचा फड ही वेळेत संपवायचा आहे आणि दुसरा फड ही वेळेतच संपवायचा आहे.
हा भाऊ दादा तेवढं नाव टीप आणि माझ्याकडे दिली लिस्ट. ते नाव टिपले का?
हो,
आधी इकडं. ए हो बाजूला आता फिरून कुस्त्या बंद झाल्या. चला ए बंद झाल्या, फिरून कुस्त्या बंद झाल्या.
हल्ले
जाऊ खाली बसू का? नाही नाही
याव घ्या घे सोडून
आता जोडल्या जोडल्या काय झालंय? आता जोडल्याच कुस्त्या.
लय वाढून झाली मर.
हा
हा आलता
अरे तुझी लिहून घेतो.
गरजेचं पोरीचा गरजेचं पोरीचा नाही दिली का फासे तिचा आहे द्या तुमचा त्यांची आला या
अरमान शेख, अजिंक्य बर्डे, अरमान शेख, तू ये पुकार एवढं चाल.
योगेची तमनर पंचायत आज पोलीस खात्यामध्ये सर्व्हिसला
आलं ना रे आता वर आलं ना ते नाही ती अशी तिचं आहे.
मामांचं लक्ष आहे कुस्तीकडे. बाहेर तरी कोणी सांगा.
अरमान शेख आलाय का मैदानात? अरमान शेख, अजिंक्य बर्डे. झाली कुस्ती.
कलेकडे बरे जात.
पुढची सार्थक गायकवाड आणि धाडगे.
सोहम तमनार, सोहम तमनार, साईनाथ करा कटारे, लवकर झाला. किशोर देवकर, युवराज अडसुरे, आप्पासाहेब तमनार, श्लोक तमनार, चला लवकर. पुढले पैलवान नैतिक गडदे, अनिकेत तमनार, कपडे काढून तयार राहा.
अय या घे सोडून वाढून झाले घे सोडून कवर काय त्यांना एवढी तयारी वाढ चालली त्यांची.
तुषार रणसिंग, आदेश महानोर, कपडे काढून तयार राहा. सिद्धार्थ माळी, युवराज गावडे, कपडे काढून तयार राहा. श्रेयस तमनार, श्रीराज कोल्हापुरे, कपडे काढून तयार राहा.
अरे मित्रा थांब ना थोडा.
काय रे पाय काय गाव करी आहे काही हा चाल.
सार्थक गायकवाड आणि धाडगे
आता काय घ्या, त्यांना भेटा, त्यांना भेटा.
कुस्ती झाली का आपली? हे सार्थक गायकवाड कोण आहे
मगाचपासून
हे बाजूला घे त्याला
आणि धाडगे?
लागले नाही.
लावायला.
हे कुस्ती लावायची सार्थक गायकवाड आणि धाडगेची. सार्थक गायकवाड त्रिमूर्ती संकुल नेवासा, तसेच अकी गाडगे बुऱ्हाणनगर.
एक मिनिट, ही गर्दी बाहेर काढा सगळी तुम्ही.
ए आहे
ए पहिलवा, हे बाजूला काढा, सगळी बाजूला काढा,
इथली गर्दी थोडी दोन मिनिटं बाजूला बघा.
बाजूला काढा, सगळे बाजूला काढा, सगळी बाजूला काढा. रंगनाथ पैलवान,
हरिभक्त परायण सखाराम महाराज पिसे, आपण स्टेजवरती यायचंय.
एक एक मिनिट, आतले पहिलं थांबा, लावू नका. ए पैलवान उभा राहिलेले आतमध्ये, तुमच्या मागे कोणतरी कुस्त्या पाहते, खाली बसा, आकडे खाली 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 बसा दादा.
इकडे रे खाली बसा नाही तर.
तुमच्या मागे पा प्रेक्षक कुस्त्या पाहायला आलेला इथं. ए बसून घ्या चला लवकर. ए उभा, ए विठ्ठल, कमरे हात उभा ठेवून राहिलेला. ए बाळा खाली बस. ए थांबा वाले.
खाली बसा, खाली बसा.
सूरज जाधव आलाय का? सूरज जाधव तिथे बाहेरच थांब एक मिनिट. अभिषेक शेलार, अभिषेक शेलार ओके इकडे बघ.
आला भाऊ आलेला.
रंगा, याच्यातली कुस्ती संपली की सूरज जाधव आणि अभिषेक शेलारची कुस्ती लागेल.
ये कपडे काढ. वैभव साळुंके आला का? पहिला बघा जोडदार आलेला आपला. हे बघा, अहो जोडदार आलेला तयार राहतो.
कोण येते? काय नाव?
नाही नाही
अभिषेक शेलार कोलार आणि सूरज जाधव बुऱ्हाणनगर.
हात वर कर अभिषेक, अभिषेक हात वर कर.
लाव कुस्ती.
अभिषेक नेवासा बरोबर का? निकालजे सरांचा पट्टा. एक मुलगी आलेली लहान, ए हॅलो, एक मुलगी आलेली लहान. नाव काय रे बाळा तुझं?
अय ए मित्र ऐका ना,
उत्कर्षा येवले. एक लहान कन्या आलेली, महिला कुस्तीगीर आलेली.
प्रशांत डोंगरे, प्रशांत डोंगरे आणि राहुल पालवे तयार राहा पुढच्या कुस्तीला.
डोंगरे. वा वा वा, समोरून झोळी. पंचाचा निर्णय, पंच सतर्क कुस्तीला. बाबा तबनर वा.
प्रशांत डोंगरे कोण आहे?
हो, सोमनाथ राऊत वसाचा पट्टा समोरून जोडी डावाची विजय झालेला. काय तब्येत दोघांच्या बघा, तब्येतीची पोरं विजय झालेली.
प्रशांत डोंगरे का? हो. राहुल पालवे सोनेरी कुठे? प्रशांत डोंगरे कोण आहे नेवाशाचा?
प्रशांत आला ना,
चल लवकर लवकर चल.
लवकर या. ज्यांच्या गोष्टी जोडल्या त्यांनी त्यांनी यायचं, त्यांच्याच गोष्टी लागणार आहेत, कारण इथं लिहून घेतलेला आहे.
दुसरा आहे का?
ज्यांची टिपणी केलेली आहे त्यांच्याच गोष्टी. भाऊ मामा पुढे तुम्ही इथं समोर यायचं, वाजू नका रे.
दिलीप फुलमाळी बुऱ्हाणनगर, तुला जोड राहुल पालवे ना, तुमचेच आहे ना?
आता भाऊ आलेला आतली गोष्टी होती भाऊ.
रंगाला ही कुस्ती चल.
भेंडा बुऱ्हाणनगर कुस्ती लावून घ्या मामा तिथं. ती सुंदर कुस्त्या झालेल्या आहे. आत गर्दी नको पैलवान साहेब,
सचिन भोगाडे वरती या.
आत गर्दी करायची नाही कुणी, कारण अत्यंत सुंदर मैदान चाललेला. कालच कात्रडला मैदान झालं, राहुरी तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यात.
सोपान भाऊ रंगमळे आपण देखील स्टेजवरती यायचंय. रंगा ही कुस्ती लाव ना तिची, फुलमाळीची आणि पालवेची.
वा वा, इथं मामा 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 पंच लक्ष द्या, जोडी पोरांना पंचांचा लक्ष आहे, पंचाचा निर्णय, तू निर्णय घ्यायचा नाही पहिलवान.
हा लाव, ठीक आहे, कर चालू.
मामा तुम्ही फिरता राहा, तुम्ही आज थांबू नका.
कुस्त्या चालल्या लई गाठा ती अंगावर.
बांदा सरपंच तिथं पंचाचा निर्णय. खेमेडा पकडला होता, पायाचा मेटा तिथंच पकडलेला.
घ्या झाली.
पंचाचा निर्णय, पंच निर्णय जो देतील तो मान्य करायचा.
ए घ्या सोडत.
वा, बुऱ्हाणनगरचा पैलवान सोमनाथ राऊत वस्तादचा पट्टा विजयी झालेला.
निभार झाला
बॅनर आहे भाऊ. आणि नाही नाही आर्यन आर्यन जाधव आलेला, वैभव साळुंके आलेला आहे.
निभार झाला.
त्यांची जाहिरातवरली कुस्ती लागते. हो, तेहतीस नंबर.
ए लई दंड ठोकी ते रे गाडी हल्ला त्या गाडी हुलली आता बाहेर.
नाही नाही तेहतीस नंबरची भाऊ, तेहतीस
ए गेले तिकडे गाडी
नाही किती होती?
इकडं वाय कारखाना बंद करून टाका आता.
हो, जाहिरातवरल्या बावीस बावीस नंबर पर्यंत कुस्त्या पुकारलेल्या आहे.
हल्ला गडी उभे टांग लावतो उभे टांग लावतो शेख सरावाने शेख
ताबडतोब तयारी करून या. श्लोक तपनार, अप्पासाहेब तपनार लवकर या. किशोर देवकर, युवराज अडसुरे लवकर या. सोहम तपनार, सायराज कटारे लवकर या कपडे काढून.
भरलंय गाडी नेट झालं.
पंचवीस नंबर नैतिक गर्दे, विरुद्ध पैलवान अनिकेत तपनार कपडे काढून चला. ही कुस्ती श्री किरण तुळशीराम तमनार, श्री अमोल श्रीनाथ तमनार यांनी पुरस्कृत केलेली.
गाडी बघा.
पंचवीस नंबरची कुस्ती लवकर या कपडे काढून. वा वा वा, आज सोमनाथराव दोस्ताचे चांगले पट्टे झळकायला आलेले.
हल्ला
बुऱ्हाणनगर बरोबर ना रे?
लाव पुढची कुस्ती.
बुऱ्हाणनगर.
प्रणव वाघचौरे, यश मदने. प्रणव कुठे? वाघचौरे प्रणव, ड्रेस करून घे लवकर.
इकडं पाडा का
सोहम तपनार आला, हात वरती कर सोहम.
यश मदने आलाय का मैदानात?
हा, साईराज कटारे, साईराज.
ओके, थांब तिथेच, तिथेच थांब.
परत लावा ए, परत परत
काय?
परत यावर.